शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील जे काही 75% पीक विमा मंजूर करण्यात आला होता तेव्हा आता शेतकऱ्यांना वितरण होणार आहे. कारण की कापूस, सोयाबीन आणि इतर शेतकऱ्यांना आता खुशखबर मिळणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, जे काही पावसाळ्यामध्ये नुकसान झालं होतं त्यामुळे शेतकऱ्यांना 75% पीक विमा मंजूर करण्यात आला. पण यासाठी आता कोणकोणत्या जिल्ह्याची जे काही पैसे मिळणार आणि किती मिळणार आहे संपूर्ण माहिती मिळणार आहे. पण त्याआधी शेतकरी का नंबर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायचे विसरू नका. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे जे काही शासनाने 75% पीक विमा मंजूर करण्यात आला होता त्यामध्ये हे जिल्हे समाविष्ट होते. त्या जिल्ह्यांचे नाव सांगणार होतो आणि त्याचबरोबर कोणत्या कोणत्या जिल्ह्यांना 2025चा पीक विमा मिळणार ते पण सांगणार आहोत. कारण की जे काही पूरग्रस्त स्थिती झाली त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांचं आटोमात नुकसान झालं होतं आणि या नुकसानामुळे शेतकऱ्यांना आधी तब्बल 8 जिल्ह्यामध्ये पीक विमा मंजूर करण्यात आला होता. मागून महाराष्ट्रातील 34 जिल्ह्यांना पीक विमा मंजूर करण्यात आला, पण त्याची रक्कम काय मिळाली नाही. त्यामुळे जे काय चालू सरकार आहे त्याच्याकडं आशा लावून बसले होते शेतकरी, पण तरी पण पैसे मिळाले नाही. आता पाहूया कोणकोणते जिल्हे समाविष्ट असणार आहेत. शेतकरी मित्रांनो, यामध्ये पीक विमा योजनेमध्ये जे काही शासनाद्वारे जिल्हे मंजूर करत होते त्यामध्ये धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर अहिल्यानगर, त्यानंतर बीड, त्यानंतर धुळे, त्यानंतर नांदेड, त्यानंतर परभणी, त्यानंतर हिंगोली, त्यानंतर यवतमाळ, वाशिम, अकोला, अमरावती, त्यानंतर चंद्रपूर, गडचिरोली, नंदुरबार अशा प्रकारे हे जिल्हे मंजूर असणार आहेत. त्याचबरोबर इतर बी जिल्हे मंजूर असणार आहेत. पण शेतकरी मित्रांनो, हे काही जिल्हे आहेत या जिल्ह्यांसाठी पीक विमा तर आहेच, पण त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांची जी काही पीक कर्ज होती ते पण मिळणार आहे. आणि शासनाने सांगण्यात आलं आहे की नेमके हे पैसे किती मिळणार, तर हेक्टरी 17,500 ते कमी जास्तीत जास्त 52,000 रुपये यापर्यंत पैसे मिळणार आहेत. कारण की जे काही पैसे आहेत ते शासनाने मंजूर करण्यात आहेत. हे पहा, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असताना इतके जिल्हे मंजूर आहेत. त्यामध्ये बीड आहे, सांगली आहे, त्यानंतर यवतमाळ आहे, परभणी आहे, वाशिम आहे, त्यानंतर ठाणे आहे, अहिल्यानगर आहे, नांदेड असे, छत्रपती संभाजीनगर आहे, सातारा, बुलढाणा, वाशिम, अकोला, त्यानंतर जालना, हिंगोली, वर्धा, धुळे, यवतमाळ, नंदुरबार, पालघर, पुणे, लातूर, गडचिरोली, चंद्रपूर, नाशिक, रायगड, सोलापूर, कोल्हापूर, भांडिया आणि गोंदिया अशा प्रकारे हे जिल्हे मंजूर आहेत. आता तुम्ही पाहिले असताना यामध्ये तुमचा नंबर आहे का नाही पाहून घ्या, तुमचं जिल्ह्याचं नाव आहे का नाही पाहून घ्या. पण शेतकरी मित्रांनो, 75% पीक विमा फक्त आणि फक्त ज्या शेतकऱ्यांनी पीक पाहणी आणि जे काही तक्रार जेव्हा त्याचं नुकसान झालं होतं तेव्हा पीक तक्रार केली होती त्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. कारण की बऱ्याचशा शेतकऱ्यांनी पीक तक्रार केली नव्हती जेव्हा त्यांचं नुकसान झालं होतं, त्यामुळे शासनाने ती तक्रार जर केली असेल तरच पीक विमा देऊ असं सांगण्यात आलं होतं. आणि दुसरा मुद्दा म्हणजे की ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरो किंवा न भरो तरी पण तक्रार केली नाही, त्यामुळे त्यांची खूप मोठी चूक झालेली आहे. इथून पुढं नेहमी करा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारे मित्रांना, तुमच्या पाहुण्यांना व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ते पण माहितीपूर्ण व्हिडिओ पाहतील.
त्याचबरोबर आता लास्टचा मुद्दा म्हणजे की आधार कार्डची KYC करून बँकला लिंक करा, जेणेकरून हे पैसे तुमच्या खात्यावर पडतात. तर मित्रांनो, अशा प्रकारची माहिती होती. कशी वाटली कमेंट करा, मित्रांना पाहुण्यांना शेअर करा आणि 2025चा 75% पीक विमा हा ह्या संपूर्ण शेतकऱ्यांना मिळणार आहे, जे या पात्रतेमध्ये मिळणार आहे, बसणार आहेत. त्याची सुनावणी चालू आहे. मार्च महिन्यामध्ये तुम्हाला या पैसे मिळतील असं सांगण्यात आलेलं आहे GRमध्ये. आता लवकरात लवकर पैसे मिळतील असं सांगण्यात आले, पण आता कधी मिळतील ही तारीख सांगणार आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.